Hello, mic check 1 2 3 4. Hello, mic check. नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रीधर, मी एक दारुडे आहे. हाय एव्हरीबडी. आज दारू प्यालेलो नाही आहे. आजची तारीख आहे 14 नोव्हेंबर 2024, 14 नोव्हेंबर 2024 आणि आजचा विषय आहे अनंत सी, स्वर्गीय अनंत सी कल्याण. ओके, त्यांच्या आठवणी आणि त्यांचं एक रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, ते तुम्हाला ऐकवणे. हा संग्रह आहे माझ्याकडे, बरीच वर्ष मी सांभाळून ठेवलेला आहे. अनेक सभासदांनी मला त्याच्यामध्ये कन्व्हर्ट करायला मदत केलेली आहे. <laughs> माझ्या घरच्या लोकांनी ते सांभाळून ठेवायला मला मदत केलेली आहे. आणि हा जो ठेवा आहे तो नव्या सभासदांपर्यंत पोचवण्याचा हा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. अनेक लोकांचे जे आज आपल्यामध्ये नाही आहेत त्यांची मी रेकॉर्डिंग इथे करतो आहे. ठीक आहे. ह्या चॅनलचं नाव आहे AA sharing Mumbai Shridhar. इंग्रजीमध्ये टाकायचं आहे AA space sharing space Mumbai Shridhar. आणि हिंदी रेकॉर्डिंगसाठी, हिंदी ऑडिओसाठी माझ्या एक वेगळं चॅनल बनवलेलं आहे यूट्यूबवरती, त्याचं नाव आहे AA sharing Bombay Shridhar. <clears throat> काही जणांना त्या कसली ती लिस्ट, ब्रॉडकास्टिंग लिस्टमध्ये टाकलेलं आहे. काही जणांना त्यांनी ग्रुप स्थापन केलेला आहे. त्याच्यामध्ये मला त्यातले तांत्रिकदृष्ट्या कळत नसल्यामुळे मी काही सांगू शकणार नाही तुम्हाला. पण तुम्हाला विनंती एकच आहे, हे जेव्हा तुम्ही ऐकताय तेव्हा खाली सबस्क्राईबचं बटन आहे, ते सबस्क्राईबचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन जो व्हिडिओ येतो आहे त्याची नोटिफिकेशन आपोआप येत राहील. तुमचं नोटिफिकेशन चालू असेल तर जेव्हा केव्हा तुम्ही यूट्यूब उघडाल तेव्हा त्याच्यामध्ये नवीन आलेला व्हिडिओ तुम्हाला आपोआपच दिसेल. त्याच्यानंतर लाईकचं बटन आहे, नुसता अंगठा आहे, त्याला लाईकचं बटन तुम्ही दाबू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला कॉमेंट्स करायचे असतील काही या संदर्भात तर ते तिथे कॉमेंट्स तुम्ही करू शकता, तिथेच करू शकता. किंवा तुम्हाला मला जर काय कळवायचं असेल तर माझा नंबर शोधून काढा कोणाकडनं तरी आणि मला व्हॉट्सअप पाठवा की मी अमुक अमुक बोलतो आहे, अमुक अमुक आहे, अमुक ग्रुपचा सभासद आहे आणि मला ह्या विषयावरती बोलायचं आहे. मग मी माझ्या सोयीसवडीनुसार तुम्हाला फोन करीन. आलं लक्षात? माझं वय 65 आहे, म्हातारा आहे, त्याच्यामुळे वेळी अवेळी फोन करू नका ही नम्र विनंती. रात्री 9 नंतर 10 नंतर शक्यतो करू नका. दुपारी 1 ते 4मध्ये डाराडूर झोपतो मी. अर्थात मी सायलेंटला लावून ठेवतो जनरली फोन, त्याच्यामुळे अनोळखी नंबर असला की बाचकायला होतं. हल्ली काय ते बँकेचे काहीतरी फ्रॉड बीड चालतात, त्याच्यामुळे सगळ्यात चांगला मार्ग म्हणजे व्हॉट्सअपवरती तुम्ही टाकायचं दोन वाक्य, माझं नाव अमुक अमुक, मी अमक्या ग्रुपचा नंबर आहे, मला तुमच्याशी ह्या विषयावरती बोलायचं आहे. ठीक आहे. त्याच्यामुळे हे कम्युनिकेशन आणखी एक माध्यम आहे, Shridhar M25, shreedharm25@gmail.com या मोबाईल आपल्या ईमेलवरती तुम्ही मला कळवू शकता. ओके, तर माझ्याशी संपर्क साधायची ही एवढी माध्यमं तुम्हाला मी दिलेली आहेत. आणि आजचा विषय आहे अनंत सी.
स्वर्गीय अनंत सी. कल्याण समूह. आता 2007 साली अनंत सी. गेलेले आहेत. ओके, त्यामुळे अनंत सी. आपल्यामध्ये आज नाही आहेत. 27 वर्षाच्या जवळजवळ सोबरायटीनंतर त्यांचं देहावसान हार्ट अटॅकने झालेलं आहे. त्यांचं काहीतरी ऑपरेशन केलं होतं आणि ते ऑपरेशन झाल्यानंतर ते व्यवस्थित थिएटरमधनं बाहेर आले, पण नंतर काहीतरी गडबड झाली आणि ते गेले. त्याच्यामुळे हार्टचं ऑपरेशन म्हणजे ते गेले. आता अदरवाईज ते हार्टचं ऑपरेशन सोडलं तर बाकी ठणठणीत होते ते. त्यांचं कॉन्ट्रीब्युशन काय असं आज आपण जेव्हा मागे वळून बघतो तेव्हा त्यांच्या स्टोरीमधली जी मला माहिती होती ती अशी एक पहिली गोष्ट म्हणजे ते रेल्वेमध्ये कामाला होते, बरोबर आहे. त्यामुळे त्यांच्याकडे रेल्वेचा चकटफू हा स्टाफचा जो पास असतो तो असायचा. त्यांच्या पश्चात त्यांच्या मिसेस होत्या आणि त्यांचा मुलगा होता. आणि कल्याण समूहाने मला वाटतं काहीतरी नंतर कंडोलन्स मीटिंग वगैरे घेतली होती, तेव्हा पद्धत होती. आता त्याच्यावर ते आरडाओरडा जास्त होतो, त्यामुळे तेव्हा पद्धत होती ती घेतलेली होती. आनंद सिंगच्या नावाची कंडोलन्स मीटिंग, त्याला मी होतो की नाही मला आता आठवत नाही, पण बहुतेक असावं. आनंद सिंहची स्पेशालिटी अशी आहे की आनंद सिंह स्ट्रक्चर्ड सर्व्हिसमध्ये तसं कुठेही नव्हते. म्हणजे intergroup, IGR, zone, delegate, trustee या भानगडीत तेव्हा नव्हत्या पण. आणि तेव्हा त्यांची इन्व्हॉल्वमेंट त्यांच्यात फार, त्यांची इन्व्हॉल्वमेंट फक्त कल्याण समूहामध्ये होती. कल्याण समूहाची स्पेशालिटी अशी आहे की मुंबईमध्ये जे जुने जाणते ग्रुप आहेत, ज्याच्यामध्ये foundation group Mahim, Dadar group, Portuguese church, Vikhroli church, Vikhroli आणि Kalyan असे हे जुने ग्रुप आहेत. त्यामुळे हा ग्रुप आनंद सिंगच्या आधी सुरू केलेला होता. कोणतरी आणखीच रेल्वेमधले एक ग्रस्त होते, ते कविता वगैरे काहीतरी करायचे, मला तर त्यांचं नाव आठवत नाही, आनंद सिंह नेहमी सांगायचे त्यांचं नाव. त्याच्यामुळे हा ग्रुप आधी चालू झालेला होता, मग तो काय बंद पडला, नवीन सुरू केला का तसाच चालू ठेवला माहीत नाही. पण आनंद सिंहनी ही 27 वर्ष सगळी Kalyan मध्ये त्यांच्या ग्रुपमध्ये काढलेली आहेत. आणि त्यांचं कॉन्ट्रीब्युशन असं आहे की त्यांनी समूहाची सगळी प्रकारची काळजी घेतली. विशेषतः Kalyan सारखं गाव असं आहे की Kalyan ची स्पेशालिटी अशी आहे की Kalyan ला एका बाजूला कर्जतला जाणारी ट्रेन आहे, म्हणजे विठ्ठलवाडी, उल्हासनगर, बदलापूर, अंबरनाथ हे सगळे नेरूळ कर्जतपर्यंत आहेत. दुसऱ्या बाजूला कसाऱ्याला जाणारी पण ट्रेन आहे. त्याच्यामुळे टिटवाळा, शहाड, आंबिवली ही सगळी जी गावं आहेत तिथे पण जवळपास आहेत. आणि तिसरा त्याला आणखी एक जो मार्ग आहे तो म्हणजे STनी मुरबाड वगैरे जो आता ग्रुप नंतर सुरू झालेला आहे, त्याच्यानंतर भिवंडीवाल्यांना Kalyan जवळ होतं, कारण भिवंडीवाल्यांना ठाणा 17-20 किलोमीटर आणि Kalyan 13 किलोमीटर, त्यामुळे Kalyan जवळ पडायचं आणि Kalyan ला जाताना ट्रॅफिक कमी लागायचा. आता अर्थात अर्धा हे 35 वर्षानंतर सगळी गणितं बदललेली आहेत. त्याच्यामुळे सांगायचा हेतू असा की कल्याण समूहामध्ये सगळीकडनं माणसं यायची. त्याच्यामुळे मला तर असं कधीच आठवत नाही की मी कल्याणच्या मिटिंगला गेलेलो आणि एक न्यूकमर नाही आहे. कमीत कमी एक न्यूकमर असायचाच. कोणीतरी बायको त्याला बकाट धरून आणायची किंवा ओळखी पाळखीने मित्राबरोबर यायचा, ए मेंबरने 12 स्टेपिंग केलेलं असायचं त्याच्यावर यायचा. तर कल्याणची स्पेशालिटी कल्याण समूह आजही आहे अर्थात, की तिथनं चारी बाजूनी नवागत येत राहतात. आणि अनंतसीचं कॉन्ट्रीब्युशन असं आहे की आलेल्या प्रत्येक नवीन सभासदाला ते ओळख करून द्यायचे स्वतःची. आधी असायचे, अरे मी जेव्हा नवीन आलो ना, 1989 साली मी नवीन आलो अल्कोहोलिक्स अनॉनिमस, माझी प्रॉपर डे 10 ऑक्टोबर 1989 आहे. आणि मी महिन्याभरातच अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या कल्याणच्या मिटिंगला जायला लागलो. रविवारी सकाळी 11 वाजता आणि बुधवारी संध्याकाळी 7:30 वाजता. त्यामुळे रविवारी सकाळी 11 वाजता खूपच लोकांना सोयीस्कर पडायचं. आपापल्या घरातून 8-9 वाजता कुठूनही निघालं, Kalyan, भिवंडी, कर्जत, कसारा, लांबचे डोंबिवलीवाले मंडळींचे कॉन्ट्रीब्युशन आहे कल्याण समूहामध्ये. डोंबिवलीवाले बरेच येतात. त्याच्यानंतर आता दिव्यावाले, कळवावाले, ठाण्यावाले पण येतात काही प्रमाणामध्ये, पण कमी अर्थात, कारण ठाण्यामध्येच सात आठ ग्रुप आहेत, त्यामुळे ठाणेवाले फारसे येत नाहीत. पण कार्यक्रम वगैरे असेल, वाढदिवस वगैरे असेल तर सगळेजण येतात. ह्या सगळ्यांची आवभगत करणे, आलेल्या माणसाचं नाव लक्ष, मला आठवतं आहे ते मी सांगत होतो तुम्हाला की मी 89 साली जायला लागल्यानंतर सुरुवातीला नवीन आलेल्या सभासदाला जसं होतं तसं मलाही झालेलं होतं की आपल्या एक तर मेमरीचे वांदे झालेले असतात दारू पिण्यामुळे, शिवाय अल्कोहोलिक्स अनॉनिमसचं हे सगळं नवीन नवीनच असतं आपल्याला, त्याच्यामुळे माणसांची नावं काय लक्षात राहत नाही. माझे स्पॉन्सर मला नेहमी कोण चेअरमन होतं रे त्या मिटिंगला, आईला मी म्हटलं त्याच्या स्टोरीमध्ये त्याने असं असं सांगितलं, मला नाव काय आठवत नाही, नाव काय लक्षात राहिलेलं नाही माझ्या. मग ते सांगायचे हां हां तो असा असा होता, बरोबर आहे, अमुक अमुक त्याचं नाव. तर अनंत सी त्या आता जिथे चर्चमध्ये मिटिंग चालते त्याच्या बाजूच्या बाजूला एका ती पूर्वी शाळा होती आणि शाळेचे वर्ग होते आणि लोकांच्या घरावर असं ते आतमध्ये खूप लांब गल्ली होती, जे जुने सभासद असतील त्यांना आठवत असेल हे. तर ते लांबून असं ते काय श्रीधर कसं काय, आयला मी दचकायचो एकदम. मी म्हणायचो की अरे ह्या माणसाने माझं नाव लक्षात ठेवलं, ह्याचं नाव माझ्या लक्षात राहत नाही यार. त्याच्यामुळे ते आलेल्या प्रत्येक सभासदाचं नाव लक्षात ठेवणे, त्याची स्टोरी लक्षात ठेवणे. मला अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये अनंत सिंनी अनेक वेळा प्रमोट केलेलं आहे. कारण माझा गैरसमज असा होता की <laughs> एमध्ये sharing करणे हे वक्तृत्व स्पर्धा आहे, त्याच्यामुळे मला जाम बरं वाटायचं sharing बिरिंग करायचं आणि मी जाम मग आपल्या जन्मजन्मांतरीशी संबंध असल्यासारखी sharing करायचो पहिल्या वर्षा 2 वर्षामध्ये. त्याच्यामुळे ते मला प्रमोट करायचे, अरे ह्याला sharing द्या, अमुक आहे तमुक आहे. आणि Kalyan, डोंबिवली, या समूहांमध्ये त्यांची वट होती. ते डोंबिवलीला पण रेग्युलर मिटिंगला जायचे. रेग्युलर मिटिंगमध्ये त्यांची उपस्थिती. डोंबिवलीच्या नंतर दोन समूह झाले. त्याच्यानंतर आणखी समूह सुरू करायचा कल्याणमध्ये अनेक प्रयत्न झाले, पण ते तेव्हा काय जमले नाहीत, कारण माणसं टिकणे हा प्रॉब्लेम होता तेव्हा. अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मिटिंगमध्ये आलेला माणूस टिकून राहणे हा प्रॉब्लेम होता. आणि कल्याणचे नंतर मग शशी, बबन, मिलिंद ही सगळी मंडळी आलेली होती. त्यांनी Kalyan ग्रुप आता सांभाळलेला आहे. पुंडलिक आहेत, अनेक सभासद नवीन आलेले आहेत, ते कल्याणचा ग्रुप सांभाळतात. पण त्यांना सगळ्यांना अनंत सी कोण होते हे आठवायला आणि त्यांच्याबद्दल माहिती करून घ्यायला नक्कीच आवडेल आहे. त्याच्यामुळे अनंत सी 27 वर्षांच्या मद्यमुक्तीनंतर वारले. हार्टचं ऑपरेशन झालं, त्याच्यातच ते गेले बिचारे. आणि त्यांचं कॉन्ट्रीब्युशन Kalyan ग्रुपला त्यांचं प्रचंड कॉन्ट्रीब्युशन आहे. त्याच्यामुळे Kalyan ग्रुप म्हणजे अनंत सी, अनंत सी म्हणजे Kalyan ग्रुप, हे समीकरण पक्कं झालेलं होतं. आणि he was very soft spoken. त्यांना कधी रागावलेलं पाहिलं नाही मी, कधी त्यांना शिवी देताना पाहिलं नाही, त्यांना आरडाओरडा करताना पाहिलं नाही. एकदम शांत म्हणून. आमचं मुकुंदसारखा माणूस आज समोरासमोर शिव्या द्यायचं असं, हा एवढी वर्ष झाली तुम्हाला अजून काय कार्यक्रम माहीत नाही, तुम्हाला हे माहीत नाही, तुम्हाला किती पानावर माहीत नाही. तर अनंत सी शांतपणे ऐकून घ्यायचे. बाकीचे सगळं लोक चिडायचे ना मुकुंदवरती, अनंत सी कधीच चिडले नाहीत. अनंत सीनी शांतपणे ऐकून घेतलं. त्याच्यानंतर अनंत सी बिग बुकमधले उतारेच्या उतारे तोंडपाठ म्हणून दाखवायचे. त्याच्यानंतर ती Kalyan नंतर डोंबिवलीमध्ये पण ती प्रथा झाली की बिग बुकमधलं तो पान नंबर 25 जळत्या स्टोवर हात ठेवला, ते सगळे असं टकाटक पाठ केलेलं असायचं. अनंत सिंगचा बिग बुकशी संबंध असं वाचायचे, म्हणजे बिग बुक ते वाचायचे. तेव्हा कार्यक्रम घेणे, 12 पायऱ्या घेणे, चौथी पायरी, 9वी पायरी, हे एवढं सगळं काय नव्हतं. पण त्याने आपापल्या परीने जेवढं सोबर राहून जे काय स्वतःमध्ये बदल घडून आणायला पाहिजेत, त्यांच्या वागण्यामध्ये बदल घडून आणला होता, त्यांच्या कामाच्या ठिकाणी, त्यांच्या इतरांशी बोलण्याच्या पद्धतीमध्ये बदल झालेला होता आणि अतिशय शांतग्रस्त असायचे ते. त्याच्यामुळे कल्याणच्या ग्रुपमध्ये मिटिंग चालवण्याचं काम अनंत सिंहनी बरीच वर्ष केलं. आणि ते चहा पण सांगायला जायचे, तो मेन रोडला जायला लागायचं, मुरबाड रोडला चहा सांगायला जायचं. मध्येच ते sharing चालू असताना पटकन कोणाला तरी sharing देऊन चहा सांगायला जायचे, किंवा सेक्रेटरी नसले ते कधी तर चहा सांगणे, चहा वाटणे. त्यामुळे ग्रुपमधल्या सगळ्या जबाबदारी त्यांनी केलेल्या आहेत. नंतर मग चर्चशी संबंध ठेवणे, जागा मोठी मिळवणे वगैरे या सगळ्या गोष्टींमध्ये अनंत सिंगचं आहे कॉन्ट्रीब्युशन आहे. त्यांच्याबरोबर अर्थात अनंत सिंगच्याबरोबर अनंत सिंगची टीम पण होती, ज्याच्यामध्ये हे पण होतं, एक वामन नावाचा एक जुना सभासद होता सेलटॅक्समध्ये, आता तो यायचा नंतर बंदच झाला अजिबात. त्याच्यामुळे अशी अनेक मंडळी येऊन गेली. आणि पूर्वीच्या काळी गमतीने असं म्हटलं जायचं की 10 लोकांना सभासदांना मेसेज दिला, संभाव्य सभासदांना, तर त्यातले 3 लोकं पहिल्या मिटिंगला येतील. 10 लोकं पहिल्या मिटिंगला आले तर त्यातले 3 लोकं दुसऱ्या मिटिंगला येतील. 10 लोकं दुसऱ्या मिटिंगला आले तर 3 लोकं 90 मिटिंग करतील. 10 लोकं 90 मिटिंग पूर्ण केल्या तर 3 लोकं 1 वर्ष पूर्ण करतील. 10 लोकांनी 1 वर्ष पूर्ण केलं तर 3 जणं दुसऱ्या वर्षापर्यंत टिकतात. तर असं हे अर्थात हे काय स्टॅटिस्टिक्स काय ऑफिशियल स्टॅटिस्टिक्स नाही, पण जुने लोकं असं आम्हाला सांगायचे की अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये टिकणं कठीण आहे. आणि आता तर काय आहे, आता चिकार मीटिंग झालेले आहेत, ऑनलाईन मीटिंग आहे, व्हॉट्सअपवरती रती पडत असतो, डेली रिफ्लेक्शन टाकू नका, अरे टाकू नका, तुम्ही टाकलं तर पुस्तक कोण विकत घेईल, पुस्तक जर विकत घेतलं नाही तर GSOला पैसे कुठून मिळतील, मग GSO चालेल कशी, असं कानी कपाळी ओरडून सांगूनसुद्धा लोकं टाकत असतात. त्यामुळे आताची परिस्थिती आणि 2007 म्हणजे 17 साल त्यांनी वारले ते, त्या 17 सालाच्या आधी 25 वर्ष, म्हणजे मी आज जे Anant सी. आलेची स्टोरी सांगतोय ती 42 वर्षापूर्वीची आहे. आणि ते रोग सांगायचे, त्यांचे जिवंत अनुभव करायचे. ही जी मंडळी पूर्वीच्या काळी रोग सांगण्यासाठी जी मंडळी असायची ती जाम हडसून खडसून मार खाल्लेली असायची, रॉक बॉटम ज्याला म्हणतात. आमचे ठाण्याचे संपत भाऊ असायचे, डोंबिवलीला प्रोफेसर प्रकाश आणि रंगनाथ बापू असायचे, कळव्याला गजाभाऊ असायचे. गजाभाऊ अर्थात हाय बॉटमवाले केस होती, पण अशी ठिकठिकाणी किंवा ठाण्याला कॅडबरीचा जो विजय असायचा, कॅडबरीचा विजय, ते सगळे फोडलेली स्टोरी म्हणजे रॉक बॉटम, अंगावर काटाच आला पाहिजे. माणसाने एकदा ऐकली की वाटलं पाहिजे अरे बाबा नको रे बाबा, हे असले हाल होणार असेल तर दारू पिणं बंद करा. त्याच्यामुळे Anant सी. खूप चांगल्या प्रकारे रोग सांगत असत. तर अशी ही Anant सींची जेवढी मला माहिती मिळाली ती मी घ्यायचा प्रयत्न केला. मिलिंदला मी सांगितलेले, मिलिंद कळवतो म्हणाला, बबन भाऊंना फोन केलेला होता, आणखी एक दोघांना फोन केला, कोणी घेतला कोणी नाही घेतला, पण ठीक आहे. माझं म्हणणं की सगळेजणच आपापल्या कार्यबाहुल्यामध्ये फर्स्ट थिंग फर्स्टमध्ये असतो. त्याच्यामुळे Anant सींची ही कथा थोडक्यात तुम्हाला जेवढी मला माहिती ती स्टोरी मी तुम्हाला सांगितली. ह्याच्यात कदाचित काय कमी जास्त झालेलं असेल, जाणकार माणसं ते अर्थात आता हे ते Anant सींना ओळखणारे आणि एमध्ये टिकलेले हे असे फार कमी लोक आहेत. तुम्ही बघा 20, 25, 30 वर्ष झालेली माणसं कमी आहेत हाताच्या बोटावरती. मला स्वतःला आता 35 वर्ष झाली, माझ्या बरोबरीची माणसं आठवत नाही. कधी कधी गमतीने मी सांगतो की अहो मला माझी स्टोरी आठवत नाही, दुसऱ्यांनी स्टोरी सांगायला सुरुवात केली की मग मला अरे हां यार मी पण पडलो होतो वगैरे आठवतो. कारण आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. अगदी आयडियली स्पीकिंग आपले अनुभव विसरता कामा नये वगैरे सगळं जरी असलं तरी म्हातारा झाले, वय वाढलेलं आहे, आठवत नाही. आणि नवीन नवीन ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या थोड्याफार आठवतात, फार जुन्या गोष्टी आठवत नाहीत. पण Anant सी मात्र उत्तम प्रकारे अनुभव आणि रोग सांगत असत. त्यांच्या पुढे असलेली मंडळी, मागे असलेली मंडळी, सगळ्यांच्या दृष्टीने ते आदर्श होते आणि आज आपण त्यांची आठवण करतो आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देव. Kalyan ग्रुपमध्ये त्यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे त्याची आठवण करतो. हे सगळेजण अर्थातच Kalyan ग्रुपचं जेव्हा जेव्हा हे असतो, ॲनिव्हर्सरी असते, तेव्हा त्यांची आठवण केली जाते. आणि माझे संबंध Anant सिंगशी आणि Kalyan ग्रुपशी मी नेहमी गमतीने सांगतो की अरे Kalyan ग्रुपचे उपकार आहेत माझ्यावर, कारण उठसूट कधी पण डोकं फिरलेलं असेल का पटकन Kalyanला जाता यायचं, कारण भिवंडीमध्ये मंगळवार आणि शनिवार दोनच मिटिंग असायच्या, त्यामुळे Kalyanला जायचं बुधवारी रविवारी, त्याच्यानंतर नवप्रकाशला सोमवार बुधवार शुक्रवार ठाणे, त्याच्यानंतर रिवायवरला मंगळवार गुरुवार, JK कंपनीची मिटिंग असायची शनिवारी, त्याच्यानंतर कॅडबरीची मिटिंग असायची बुधवारी, डोंबिवलीला तेव्हा एकच ग्रुप होता, त्यामुळे तो मंगळवार गुरुवार होता माझ्या माहितीप्रमाणे, मला आता आठवत नाही मंगळवार शुक्रवार का काय पूर्वी होता. मग हे चैतन्य ग्रुप नवीन सुरू झाला. तर हे असे पूर्वी ग्रुप कमी होते आणि त्याच्यामध्ये माणसं कमी होती आणि जी होती ती स्टॉलवर्ड्स होती सगळी, त्याच्यामधले Anant सी एक होते. Anant सिंगचं रेकॉर्डिंग आहे, छोटंसंच रेकॉर्डिंग आहे बरं का, माझ्याकडे पण ते तुकडे तुकडे होते, कारण ते दोन तुकडे 6 मिनटाचा एक होता, 1.5 मिनटाचा, ते मी कंबाईन केलेलं आहे, त्यामुळे ते अर्धवटच आहे. मी 2-4 लोकांना विचारलं, अरे बाबा आहे का तुमच्याकडे Anant सिंगचं रेकॉर्डिंग? तर म्हणे नाही बाबा आमच्याकडे रेकॉर्डिंग नाही, तरी पण तुमच्यापैकी कोणाकडे असेल तर ती मला टेलिग्रॅमवरती पाठवू शकता तुम्ही. टेलिग्रॅमवरती अशाकरता सांगतो आहे मी की टेलिग्रॅमवरती जरा थोडी मोठी साईज असली तरी पण टेलिग्रॅमवरती ती ट्रान्सफर करता येते. व्हॉट्सअपवरती 16 MBपेक्षा असेल तर ती करता येत नाही आणि त्याला कॉम्प्रेस केली की मग त्याची क्वालिटी काहीतरी म्हणते खराब होते. आता मी पण हळूहळू थोडासा टेक्नोसॅवी झालेलो आहे आणि व्हायचा प्रयत्न करतो आहे, त्याच्यामुळे ऐकूया आपण Anant सी Kalyan, जे 2007 साली 27 वर्षाच्या सोब्रायटीनंतर वाढलं, ज्यांचं कॉन्ट्रीब्युशन Kalyan ग्रुप, Kalyan ग्रुपचे सर्वे सर्व आणि Kalyan ग्रुपमधली सगळीच कामं त्यांनी केलेली आहेत. त्यामुळे ऐकूया Anant सी. मध्ये थोडा जरा गॅप वगैरे पडण्याची शक्यता आहे बरं का, हे रेकॉर्डिंग ऐकायला यायच्या आधी. Okay, thank you, bye bye, one day at a time. देवा, जी परिस्थिती आम्ही बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता आम्हाला दे. जी परिस्थिती आम्ही बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य आम्हाला लाभू दे आणि अशा परिस्थितीतला भेद जाणण्याचे ज्ञान आम्हाला दे. ऐका यापुढे Anant सिंगचं sharing एक साधारण 9 ते 10 मिनटाचं sharing आहे. ओव्हर टू Anant सी. मध्ये थोडा ब्रेक गॅप असेल जरा, हे दोन ऑडिओ कंबाईन केल्यामुळे ऐका. Over over 1 2 3 4, mic check 1 2 3 4. आज तारीख काय बाबा? 14 नोव्हेंबर 2024.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Anant आहे. मी एक दारुडा आहे. परमेश्वराच्या कृपेने आणि अल्कोहोलिक्स अनॉनिमस या सुंदर संघटनेच्या मदतीमुळे मी आज त्या दारूच्या पहिल्या घातक घोटापासून दूर आहे. माझे मित्र माधव के यांना त्या दारूच्या पहिल्या घातक घोटापासून दूर राहून आज एक वर्ष झालंय. त्याबद्दल मी त्यांचं माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबियांतर्फे आणि माझ्या Kalyan ग्रुपतर्फे अभिनंदन करतो आणि परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की परमेश्वर माधव यांना जन्मभर त्या दारूच्या पहिल्या घातक गोटापासून दूर ठेवो. आतापर्यंत तुम्ही 2-3 लोकांचे अनुभव ऐकले. माझा अनुभव काही वेगळा नाही. 1966 साली माझ्या जीवनात दारू आली, एक जिज्ञासेपोटी, आणि हळूहळू त्या दारूने मला बर्बाद करून टाकलं. माझ्या जीवनातले सगळी क्षेत्र या दारूमुळे विस्कळीत झाली. दारू म्हणून मला माणूस, सभ्य माणूस म्हणून समाजात जगता येत नव्हतं. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, if wealth is lost, nothing is lost. If health is lost, something is lost. And if character is lost, everything is lost. दारूमुळे मी सर्व सर्व गमावलं होतं. वास्तविक मला अशी दारू प्यायची नव्हती. जेव्हा आयुष्यात मी पहिल्यांदा दारू घेतली, माझ्या अवतीभोवती अनेक दारू पिणारी माणसं होती. माझा एक नातेवाईक आहे, ते अजून दारू पितात, पण त्यांना दारू कशी प्यावी, किती प्यावी, कोठे प्यावी हे कळतं. ज्यांच्या दारू पिण्यामुळे ज्यांच्या जीवनातलं कुठलंही क्षेत्र विस्कळीत होते, असे अनेक जिवंत उदाहरणं माझ्या डोळ्यांसमोर पाहत होती. आणि मला असंच वाटत होतं की मी सुद्धा अशी दारू पिन. मला ते जमलं नाही मित्रांनो. दारू पिऊन मी बर्बाद झालो. दारू पिऊन मी रस्त्यात पडत होतो, गटारीत पडत होतो, मला पडायची इच्छा नव्हती. दारू पिऊन माझी नोकरी जाण्याच्या बेतात झाली होती, कारण माझ्या नोकरीवर नेहमी गैरहजेरी चालू असायची. दारू पिऊन माझी भाषा अर्वाच्य बीभत्स झालेली होती. वास्तविक मी एका सुसंस्कृत कुटुंबात जन्माला आलो होतो, धार्मिक वातावरणात वाढलो होतो, पण शिवीगाळ, अर्वाच्य आणि बीभत्स भाषा मी लहान मोठे पडाव न पाहता सर्रास देत होतो. मला रस्त्यातनं आडवा तिडवा चालायचं नव्हतं, पण मी रस्त्यात आडवा तिडवा चालत होतो आणि प्रसंगी रस्त्यात पडत होतो. 1968 ते 73 हा माझ्या जीवनातला महाभयानक काळ होता. ज्या ज्या वेळेस मी दारू प्यायला म्हणून गेलो, प्रामाणिक इच्छा घेऊन लिमिटमध्ये आणि कंट्रोल मध्ये मी सरळ घरी कधीही परत आलो नाही. एक तर आता सांगितल्याप्रमाणे रस्त्याने आडवा तिडवा चालत, अर्वाच्य बीभत्स शिवीगाळ करत किंवा प्रसंगी रस्त्यात किंवा गटारीत पडत होतो आणि चार लोक मला प्रेतासारखी घरी आणून टाकत होती.
या प्रसंगी माझे 6 घड्याळ गेले, कित्येक छत्र्या, कित्येक बूट, कित्येक रेनकोट गेले. 4 वेळा माझा संपूर्ण पगार गेलाय, त्याचा अंदाज नव्हता. हे माझं पिण्याची पद्धत पाहून माझ्या निरनिराळ्या प्रकारे वर्षाव सुरू झाला उपदेशाचा. माझे वडील, म्हातारे वडील, माझे एक पिढा करून त्यांना अत्यंत यातना व्हायच्या. त्या सज्जन माणसाने आयुष्यात कधी चहा घेतला नाही आणि त्याचा मुलगा दारू पिऊन बरबादी करत होता, त्याला डोळ्यांनी पाहत नव्हतं. दुसऱ्या दिवशी जेव्हा माझ्या पोटात दारू नसायची तेव्हा माझे वडील मला जवळ बोलायचं, म्हणे Anant तुला एक बोलायचं, तुझ्याशी एक बोलायचं. मला कळायचं माझ्या वडिलांना काय सांगायचं. मला माहिती असायचं माझ्या वडिलांना Kalyan च्या लतीफ बाबाकडे माझी आई माझ्या दारू सोडण्यासाठी गेलेली होती. माझे वडील देवाजवळ जपमाळ घेऊन बसलेले असायचे. बायको व्रत वैकल्य करत होते केवळ माझी दारू सुटण्यासाठी. माझी आई एका चर्चमध्ये जाऊन मेणबत्त्या लावत होती केवळ माझी दारू सुटावी म्हणून. मी स्वतः आता सांगितल्याप्रमाणे आश्वासनं दिली, शपथा घेतल्या, माझी इच्छाशक्ती will power वापरली, पण माझी दारू सुटली नाही, वाढत गेली. आणि शेवटी मी या निष्कर्षात येऊन पोचलो, आता माझी दारू सुटणार नाही, दारू पीत पीतच मरावं म्हणून 1973 साली मी तुफान दारू पितो. माझी पहाट दारूनी सुरू व्हायची आणि माझी रात्र बेहोशीत दारू संपायची. शेवटी दारू पिऊन मरण सुद्धा येत नव्हतं, म्हणून मी 4 वेळा आत्महत्येचा सुद्धा प्रयत्न केला, त्यात मी अयशस्वी झालो. आणि याच वेळी मला या संस्थेचा संदेश मिळाला, अल्कोहोलिक्स अनॉनिमस. सुरुवातीला माझा विश्वास नव्हता. या संस्थेमध्ये येऊन केवळ 4 मेंबरचे अनुभव ऐकून दारू सुटल्याच्यावर माझा विश्वास नव्हता, मी यायला तयार नव्हतो. पण ज्या गृहस्थांनी मला संदेश दिला, हिलरी जी, त्याची चिकाटी जबरदस्त होती. आणि मी शेवटी या संस्थेत 1973 साली जुलै महिन्यात आणला गेलो या Kalyan ग्रुपमध्ये. आणि मी जेव्हा माझी पहिली मीटिंग Kalyan ग्रुपमध्ये केली तेव्हा मला आशेचा किरण दिसला तो या फक्त अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मीटिंग हॉलमध्ये. मी दारू माझी सुटली तर ते फक्त इथे, दुसरीकडे कुठे नाही. माझ्यामध्ये जबरदस्त आत्मविश्वास निर्माण केला तो या माझ्या ए मेंबर्सनी फक्त. इथे आता अशोकने सांगितल्याप्रमाणे काहीतरी विचित्र झालेलं होतं. मला या लोकांनी प्रेम दिलं, आपुलकी दिली. माझी परिस्थिती त्यावेळेस होती, माझी परिस्थिती लूट भरलेल्या कुत्र्यासारखी किंवा महारोग्यासारखी झाली होती. समाजाने मला वाळीत टाकलेलं होतं. माझे चांगले चांगले मित्र मला सोडून गेलेले होते. नातेवाईकांचे दरवाजे मला बंद झालेले होते. बायकोला मी अत्यंत शारीरिक आणि मानसिक त्रास दिला होता. त्याला वैतागून एकदा ती म्हणली होती, तुम्ही मेलात तर बरं होईल, मी 2 दिवस रडेन, बाकीचं आयुष्य सुखात जाईल. लोक म्हणत होते याला आता अशोकने सांगितल्याप्रमाणे याला मस्ती आली आहे, याला चरबी आली आहे, हा नालायक झाला, हा बेजबाबदार झाला, हा वेडा झालेला आहे. पण इथे आल्यावर मला कळलं यापैकी माझ्या दारू पिण्यापैकी कुठलंही कारण नव्हतं. मला इथे कळलं माझे तुफान अमर्याद दारू पिणं हा एक रोग होता.
दारू अतिरिक्त मद्यपानामुळे इतर अनेक रोग होतात. अतिरिक्त मद्यपानामुळे सिरोसिस ऑफ लिव्हर होतो, अतिरिक्त मद्यपानामुळे पॅरालिसिस होतो, अतिरिक्त मद्यपानामुळे वेट गेन होतात, अनेक प्रकार होतात. तो आमचा प्रांत नाही. पण माझी जी पिण्याची पद्धत होती तोच एक प्रकारचा रोग होता. हे इथे आल्यावर मला कळलं. इथे आल्यावर मला कळलं की दारू पिणारे सगळे दारुडे नसतात. जसे साखर खाणारे सगळे मधुमेही बनत नाही, त्याप्रमाणे दारू पिणारे सगळे दारुडे होत नाही. साधारणपणे स्टॅटिस्टिक्स दाखवत आहे की दारू पिणाऱ्यांपैकी 13% लोक माझ्यासारखे बेवडे किंवा दारुडे होतात. ते का होतात, कशामुळे होतात हे अजून वैद्यकीय शास्त्राला कळलेलं नाही, पण ते होतात जरूर. 87% लोक व्यवस्थित दारू पिऊ शकतात. या 87% दोन गटवारी केले. जे व्यवस्थित दारू पितात त्यांची विभागणी दोन गटात केले. पहिला जो पिणारा आहे त्याला नाव दिलं सामाजिक पिणारा, सोशल ड्रिंकर. आता मी माझ्या नातेवाईकाचं उदाहरण सांगितलं तो ज्याला कधी प्यावी, किती प्यावी, कुठे प्यावी, कशी प्यावी हे कळतं. ज्याचं दारूवर लिमिटेड कंट्रोल आहे, जेव्हा ज्याला बाटलीचं बुच केव्हा उघडावं आणि केव्हा बंद करावं कळतं. ज्याच्या पिण्यामुळे त्याच्या जीवनातलं कुठलंही क्षेत्र विस्कळीत होत नाही असा माणूस, जो ज्याच्या पिण्याचं समर्थन करण्यासाठी माझ्यासारखी नाना तऱ्हेची लंगडी कारणं सांगत नाही तो माणूस. थोडक्यात म्हणजे हा माणूस आनंद उपभोगण्यासाठी दारू पितो. दुसरा, तो ठरवून पितो, प्रसंगी ठरवून पितो. काहीतरी ऑकेजन प्रसंग असेल तर हा माणूस दारू पितो. उदाहरणार्थ एखादा सण असेल किंवा बोनस झाला असेल तर हा माणूस दारू पितो. बायकोकडे तो सांगतो, आज मला 2200 रुपये बोनस मिळालेला आहे, हे 2000 रुपये तुझ्याकडे ठेव, 200 रुपये आज मी घेतलेले आहेत दारू पिण्यासाठी. तो तिला सांगून जातो. माझ्यासारखा बेवडा कधीही घराच्या बाहेर दारू पिण्यासाठी सांगून गेला नाही. मी खोटी कारणं सांगायचो, आत्ता फोन करून येतो, सिगरेट घेऊन येतो, पान खाऊन येतो, आणि जो सकाळचा दारू पिऊन टाईट होऊन येतो. पण हा प्लॅन ड्रिंकर सांगतो मी आज दारू पिणार, तो सांगून जातो आणि प्रसंगी जबरदस्त तुफान करतो, पितो, गोंधळ घालतो, गडबड करतो. पण दुसऱ्या दिवशी जास्त दारू पिण्यामुळे जर त्याला काही त्रास झाला असेल, हँगओव्हर वगैरे ज्याला आफ्टर इफेक्ट ऑफ ड्रिंकिंग म्हणतात ते झाले, तर माझ्यासारख्या बेवड्याला सकाळी सकाळी उतारा लागतो. पण हा प्लॅन ड्रिंकर हा उतारा न घेता दुसरी काहीतरी औषधं घेऊन हा त्रास शमवतो. प्लॅन ड्रिंकर आणि सोशल ड्रिंकरचं दारूवर कंट्रोल आहे. त्यांना केव्हा प्यावी, कधी प्यावी, कोठी प्यावी, किती प्यावी हे कळतं. पण माझ्यासारख्या बेवड्याला कळत नाही. तिसरा प्रकार माझ्यासारखा बेवड्याचा आहे, ज्याची प्रामाणिक इच्छा असते लिमिटमध्ये प्यायची, कंट्रोलमध्ये प्यायची, आणि ती प्रामाणिक इच्छा घेऊन माझ्यासारखा बेवडा अड्ड्यावर जातो. पण तोंडाला दारू लागली की काय होतं मला कळत नाही. मी परिणामाची तमा न बाळगता तुफान दारू पितो आणि नाना तऱ्हेची नाटकं करतो. माझ्या पिण्याचं समर्थन करण्यात.